हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर काल मस्त चिकन वगैरे झालं होतं, तर म्हटलं चला आज आपण थोडंसं दही भात वगैरेच खाऊया, साधं जरा हलकं खाऊया. तर इथे कढईमध्ये पाणी ठेवलं गरम करायला, त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून ठेवलं. म्हटलं पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यात राईस घालू. बेडरूममध्ये येऊन बघते तर काय, आमची मान्या मस्त भातुकली खेळत होती. म्हणजे किचनमधली ऑलमोस्ट भांडी इथे बेडवर आणून ठेवले आणि त्याच्यामध्ये ती खेळत बसलेली. तर तो पसारा बघितल्यावर म्हटलं अरे बापरे, आधी हा पसारा उचलला पाहिजे. सो इथे पटापट पाणी वगैरे उकळत आहे तोपर्यंत म्हटलं हा पसारा उचलून घ्यावा. सो इथे पसारा उचलायला बसले, म्हणजे तिने कलर्स घेतले, कलरचे फार तुकडे तुकडे केलेत आणि ते कलरचा ती पास्ता बनवत होती. सो भांड्यांना अर्धा कलर लागला होता, म्हणजे केवढी तरी भांडी काढून ठेवली होती, चमचे, वाट्या, असं काय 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 बरंच होतं. म्हणजे मुली घरात असल्या आणि हा भातुकलीचा खेळ होणार नाही हे कधीच शक्य नाही. मलांक होता तो हॉलमध्ये खेळत होता आणि मान्याला इथे शांततेत बसवलं होतं, कारण की दोघं जर एकत्र आले तर बापरे बापरे फार भांडणं करतात. तर म्हटलं चला, हे आपल्या कपाटाची ही अवस्था झाली होती, दर महिन्याला हे आवरायलाच लागतं. तर म्हटलं कपाट आवरायच्या आधी पाणी उकळलं होतं तर त्याच्यामध्ये तांदूळ घातला, बासमती तांदूळ घेतलेला आहे, 2 वाट्या स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता पाणी उकळस्तोपर्यंत. त्याच्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये तांदूळ घातला. म्हटलं भात शिजस्तोपर्यंत आपण ॲटलिस्ट एक ड्रॉवर लावून घेऊया. त्याच्यासाठी मग ड्रॉवर लावायला मग सुरुवात केली. इथे आधी मान्याचा ड्रॉवर सगळा नीट करणार आहे, तर पहिले सगळे तिचे कपडे काढले ड्रॉवरमधले आणि व्यवस्थित त्याच्या आधी घड्या घातल्या. जे कपडे जुने झाले आहेत किंवा आता खूप खराब झाले आहेत वापरून वापरून ते बाजूला काढले, जे देऊन टाकायचे आहे. इथे एक आश्रम आहे, तिथे मी कपडे देऊन येते, म्हणजे गरीब मुलं तरी कमीत कमी घालतील अशा हिशोबाने. नवीन कपडे, नवीन टी शर्ट्स हे सगळं वेगळं ठेवते, वापरायचे रोजचे घरातले वेगळे ठेवते आणि असं सॉर्टिंग करून व्यवस्थित ते घड्या घालून घेतल्या. इथे कपड्यांच्या वगैरे व्यवस्थित घड्या घालून झाल्यावर व्यवस्थित ते कपडे लावले, कारण की ठेवायचे मलाच असतात, पण कधी चुकून समजा मान्याने ड्रॉवरमधनं काही काढायचं म्हटलं की ते सगळं निघतं आणि मग आहे ते व्यवस्थित त्याचं सगळी वाटच लागून जाते. त्याच्यामुळे मग इथे व्यवस्थित ते सॉर्टिंग करून ठेवले. इथे जी बॅग दिसते त्याच्यामध्ये तिचे सगळे कपडे असतात, नवीन कपडे मलांक आणि मान्या दोघांचे पण. अशा पद्धतीने तिचा एकच ड्रॉवर लावून झाला. तर इथे म्हटलं चला भात पण शिजला, गाळून घेतला मी.
आता म्हटलं चला आपण आता कर्ड राईस बनवूया चांगला छान फोडणीचा. तर इथे दही घेतलं, दही छान पाणी घालून फेटून घेतलं. आपल्याला हवं तेवढं पातळ करायचं, खूपही पातळ नाही करायचं आहे, मीडियमच ठेवायचं आहे. मीठ घालायचं चवीप्रमाणे. आणि इथे राईस घेतला. राईस तुमच्याकडे जर आदल्या दिवशीचा असेल तोही चालतो, पण नसेल तर मी इथे छान बनवून घेतला, तो गाळून घेतला, आपण जसा बिर्याणीला गाळून घेतो तसा. आणि तो आता कढईमध्ये घेतला. त्याच्यामध्ये हे आपण जे दही आहे फेटलेलं पाणी वगैरे घालून ते घालायचं आणि व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर थोडं पातळ हवं असेल, पातळ केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण इथे फोडणी द्यायची आता. तर फोडणी द्यायला ना मी इथे कढई घेतलेली आहे. तेल घालायचं, त्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ, थोडीशी उडदाची डाळ, शेंगदाणे. तुम्हाला जेवढे आवडेल थोडी चण्याची डाळ, उडदाची डाळ थोडी थोडी घालायची, म्हणजे अर्धा अर्धा चमचा शेंगदाणे तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे, जेवढे आवडतात त्या पद्धतीने. मला पर्सनली शेंगदाणे नाही आवडत, पण माझ्या मिस्टरांना आवडतात, सो मी घातले. आणि कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, लाल मिरच्या 2-3 घालायच्या आहेत. आणि मस्त राई, जिरं हे सगळं छान घालायची. फोडणी छान आपली परतून घ्यायची, कांदा वगैरे काहीच घालायचा नाही. छान परतून घ्यायची तळतळीत, हळद घालायची आणि थोडंसं नावाला लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे अर्धा चमचा लाल तिखट वगैरे घालायचं. आणि तुम्ही बघू शकता मस्त ही फोडणी दिसते. आणि ही फोडणी मस्त आपण ताक आणि भात मिक्स केलेले ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर तुम्ही बघाल तर इथे भात इथे मी रेडी केलेला आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी मी दही घालून ते फेटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ही फोडणी आहे ॲड करायची. आपल्याला जेवढा भात असेल त्या हिशोबाने आपण फोडणी ही करायची आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता इथे फोडणीला. तर इथे मस्त फोडणी झालेली आहे. आता ही सगळी फोडणी भातामध्ये व्यवस्थित मिक्स करायची, कोथिंबीर घालायची वरून आणि एकच नंबर लागतं गाईज. म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी ज्यांना लाईट खायचं असेल त्यांच्यासाठी एक मस्त ऑप्शन आहे, किंवा रोज रोज हेवी जर लंच असेल तर कधी साधंसुद्धा खायचं असेल त्याच्यासाठी पण हा एक मस्त ऑप्शन आहे. तर नक्की करून बघा. ह्याची रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे व्हिडिओ शॉर्ट्समध्ये, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मस्त अशी चटकदार अशी फोडणी आहे, खूपच भारी लागत होतं. आणि त्याच्याबरोबरचं पापड वगैरे असेल तर एकच नंबर. तर आपल्या इथे दही भात फोडणीचा मस्त तयार आहे. जेवायला घेतला, मस्त जेवलो. आणि मग माझं मी पोरांना झोपवलं, पोरांसाठी साधा भात काढून ठेवला होता, कारण की पोरं हे तर खाणार नाही. सो जेवलो मस्त आणि पोरांना झोपवलं. पोरं काय आम्हाला झोपून देत नाही आणि त्यांचं काय ना काय चालूच असतं.
अशा पद्धतीने मस्त आमचा शनिवार आहे तो संपलेला आहे. संध्याकाळी काही सिंपल भाजी चपाती असं जेवण झालं. आणि हे सगळं झाल्यानंतर प्रत्येक वेळेला प्रत्येक बाईच्या नशिबात भांडी ही काही चुकत नाही. त्यावेळेला भांड्यांचं किती म्हणजे एक तासभर आधी जरी भांडी घातली तरी तासाभरानंतर परत तेवढीच भांडी निघतात. तर असं म्हणजे फटाफट भांडी बिंडी घासून घेतली आणि छान असा चकाचक किचन घेतला करून आणि पोरांची मलांची बाटली वगैरे घेतली आणि त्याला घेऊन झोपायला गेले. तर अशा प्रकारे मस्त आमचा सॅटर्डे एन्जॉय झाला, मस्त थोडासा आराम केला आणि ॲक्च्युली
खेळ आता. काय खेळ, काय बनवायचं आहे? पिझ्झा. ठीक आहे, बनव. तीन तीन साळ्या कशाला घेतल्यात त्याच्या? कशाला पण असा कोण पिझ्झा बनवतं?
तुमच्या घरी असंच काही चालू असतं का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.